तर महाराष्ट्र विधानसभेसाठी निवडणूक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. शनिवारी या निवडणुकीचा निकालही लागणार आहे. महाराष्ट्रात पासष्ट पूर्णांक शून्य दोन टक्के मतदान झालंय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा मतदानाचा टक्का वाढलाय. महिलांनी मोठ्या प्रमाणात यंदा मतदान केलंय. त्यामुळे लाडकी बहीण या योजनेमुळे महिलांच्या मतांचा महायुतीला फायदा होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे अशाच प्रकारची योजना आणण्याचं आश्वासन महाविकास आघाडीनेही दिलंय. प्रति महिना तीन हजार रुपये महिलांना दिले जातील असा शब्दच महाविकास आघाडीनं आपल्या जाहीरनाम्यातनं दिलाय. त्यामुळे महिला मतदारांनी कोणाच्या पारड्यात आपलं मत टाकलंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसंच यंदा मतदानाचा टक्का सुद्धा चांगलाच वधारलाय. हा वधारलेला टक्का कोणाच्या बाजूने जातो हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरेल. अधिक माहिती घेणार आहोत Rahul Kulkarni आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, ओव्हरऑल वाढलेला जो टक्का आहे तो तर महत्त्वाचा आहेच, पण महिलांची संख्या जी आहे टक्केवारीमधली ती सुद्धा चांगलीच पाहायला मिळतीये. तुम्ही ताईमाई अक्काच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर फिरलात, काय तुमचा अनुभव?
प्रज्ञा, ह्यासाठी ना आपल्याला एक कसोटीची पातळी म्हणून लोकसभा निवडणुकीतल्या निकालाचं विश्लेषण करता येईल. तिथे असं म्हटलं गेलं होतं, देवेंद्र फडणवीस हे सतत सांगायचे की लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या दरम्यान मताचा जो फरक आहे तो फार नाहीये, एक टक्काच आहे. आणि म्हणून विधानसभा निवडणुकीमध्ये जर महायुतीला पुन्हा विजय मिळवायचा असेल तर मताचा टक्का वाढवा. जेव्हा अमित शहा हे महाराष्ट्रामध्ये आले होते आणि ते कार्यकर्त्यांशी पहिला संवाद पुण्यात साधत होते तेव्हाही ते म्हणाले होते की महायुतीसाठी मताचा टक्का वाढणं फार गरजेचं आहे. ते झालंय. तीस वर्षातलं सर्वात जास्त मतदान हे ह्या वर्षी झालेलं आहे. आणि हे मतदान जेव्हा झाल्याची माहिती आली तेव्हा देवेंद्र फडणवीस यांची पहिली प्रतिक्रिया होती की अशा पद्धतीचं मतदान वाढलं तर ते भाजप आणि महायुतीला जातं. आणि त्यातल्या त्यात आता महिला मतदारांचा टक्का वाढलेला आहे. तर सगळ्यांना माहिती की जसं मध्य प्रदेशमध्ये लाडकी लाडली बहना होती तशी महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणली आणि ती योजना गेम चेंजर ठरली. कारण साडेसात हजार रुपये हे प्रत्यक्षात महिला मतदारांच्या खात्यामध्ये गेले. आणि मी लाडक्या बहीण योजनेच्या अनुषंगानेच जेव्हा ताई माई अक्का करत होतो तेव्हा महिला कार्यकर्त्यांना सुद्धा याची पूर्ण जाणीव झालेली होती. म्हणून एक प्रतिवाद म्हणून महिला सुरक्षेचा मुद्दा आणावा लागला. लोकसभा निवडणुकीमध्ये सगळं नेरेटिव्ह हे महाविकास आघाडीने सेट केले होते. यावेळेला लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून पहिल्यांदा महायुतीनं ते नेरेटिव्ह सेट केले आणि त्याच्यानंतर प्रतिवाद करण्यामध्ये कार्यकर्त्यासह नेत्यांचा बराच वेळ गेला. आणि आता जी छत्रपती संभाजीनगरमधनं आकडेवारी येते आहे, जी पुण्यातनं येते आहे, जी मुंबईतनं येते आहे, जी जळगावातनं येते आहे, ती जी नाशकातनं येते आहे, ती तर दाखवते आहे की पुरुष मतदारांच्या तुलनेनं त्यांच्या बरोबरीत किंवा त्यांच्यापेक्षा अधिकचा महिला मतदारांचा सहभाग दिसतोय. तर याच्यामध्ये एक रणनीती असावी. ती रणनीती अशी आहे की महायुतीनं ज्यांना लाभ दिला आहे, कारण भारतीय जनता पार्टी यासाठी आपल्या निवडणूक योजनेमध्ये फार महत्त्व देते, ते लाभार्थ्यांना मतदान केंद्रापर्यंत आणणं आणि ते झालेलं असावं असं मला दिसतंय. कारण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनं जर सुरुवातीपासून मतदानाचा टक्का वाढवण्यावरती भर दिला असेल तर हे सगळे मतदार हे बूथपासून म्हणजे बूथपर्यंत आले, त्यांना पोलचीट दिल्या गेल्या आणि ते प्रत्यक्षात मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले दिसतात. त्यामुळे सर्वसाधारण अंदाज बांधण्यासाठी कुठल्याही भविष्याची गरज नाही आपल्याला की पोल मॅनेजमेंटमध्ये भारतीय जनता पार्टी पुढे आहे, महायुती पुढे आहे. शांतपणे त्यांनी पोल मॅनेजमेंट केलं, जे लाभार्थी होते त्यांना प्रत्यक्षात मतदान बूथवरती आणलं. आणि म्हणूनच म्हटलं जातं होतं की पॅराडाईम जो आहे, जरी अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर सरकारच्या विरोधात असला तरी लाडकी बहीण योजना आणि महिला मतदार हाच तो लंबक ह्या महायुतीकडे झुकवतील. प्रथम दर्शनी असं दिसतं आहे की वाढलेलं मतदान हे महिला मतदारांचं असल्यामुळं, त्या लाभार्थी ठरलेलं असल्यामुळं हे महायुतीकडे जाऊ शकतं. अर्थात त्याला प्रतिवाद आहे, तो महिला सुरक्षेचा होता किंवा आम्ही तुम्हाला वाढीव मतदान, वाढीव पैसे देऊ अशा पद्धतीनं सांगितलं, परंतु साधारणपणे आपण असं म्हणू शकतो की आपल्या पोल मॅनेजमेंटच्या दृष्टीनं महायुतीनं जे काही ठरवलं होतं तसं केलंय आणि म्हणून महिला मतदारांचा टक्का वाढलाय.
अगदी सगळ्यात महत्त्वाचा तुम्ही टक्क्याचा उल्लेख केलात की टक्का वाढला पाहिजे, यासाठी खरं तर भाजपनं जोरदार तयारी केलेली होती. आर एस एसची चांगली भक्कम असं पाठबळ त्यासाठी होतच. त्याचा परिणाम म्हणजे लोकांनी बूथपर्यंत जाऊन मतदान करणं हा एक तुम्ही महत्त्वाचा मुद्दा सांगताच आहात. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीनं सुद्धा अशा स्वरूपाच्या पूरक योजना, कारण ह्या फायदेशीर ठरणार हे लक्षात घेऊन तसा उल्लेख स्वतः शरद पवारांनी आपल्या पत्रकार परिषदेतनं केलेला होता की याचा फायदा महायुतीला होऊ शकतो आणि म्हणून तशा स्वरूपाच्या योजना आणल्या होत्या. तर त्याचा योजना आम्ही येत्या काळात देऊ असंही म्हटलं होतं, तर त्याचा फायदा मविआला सुद्धा होऊ शकतो का थोड्याफार प्रमाणात?
पैसे मिळणं आणि पैसे मिळण्याचं आश्वासन असणं ह्याच्यात फरक आहे. पैसे मिळालेले आहेत आणि पैसे मिळालेले जे मतदार होते त्यांना जर तुम्ही विचाराल की तुम्ही ह्या पैशाचं काय केलं, तर छोट्या मोठ्या गोष्टी त्यांनी केल्या होत्या. म्हणजे कुणी आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी पैसे वापरले होते, कुणी साड्या खरेदी केल्या होत्या, कुणी दिवाळीमध्ये वान सामान खरेदी केलेलं होतं. आणि त्यामुळं प्रत्यक्ष लाभ मिळाल्यानंतर ज्या गोष्टी माझ्या घरात आल्यात त्या फार महत्त्वाच्या ठरतात आणि म्हणून ज्याचं खावं त्याला उतराई त्याची करावी अशा पद्धतीचा भाव अनेक ठिकाणी महिला मतदार व्यक्त करताना मला दिसल्या. आता सगळ्याच्या सगळ्या महिला मतदार असं वागतील का, तर असं नाहीये. काही प्रमाणामध्ये मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीयातल्या मंडळींना असं वाटत होतं की जी महाराष्ट्राची परंपरा नाहीये ती परंपरा तुम्ही ज्याला रेवडी वगैरे पंतप्रधान म्हणायचे तशी आणली आणि करदात्याचा पैसा तुम्ही त्याची उधळण करत आहात, तो नकारात्मक भाव होता. काही ठिकाणी महागाईचा विषय खूप चर्चेत होता. दोन्ही बाजूनं त्याचा फायदा करून घेण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे सरकार सांगत होतं की आम्ही लाडक्या बहिणीसाठी पैसे दिलेत आणि दुसरीकडे महाविकास आघाडी असं सांगत होती की यांच्यापेक्षा अधिकचे पैसे देऊ, अधिक ही वाढलेली महागाई, महिलांची सुरक्षा, पैशाची उधळण अशाही पद्धतीनं हे सांगण्याचा, प्रतिवाद करण्याचा प्रयत्न सुरू होता. साधारणपणे राजकीय ज्यांना राजकारणाचा अभ्यास आणि साधारण मतदानाचा ट्रेंड आहे तो ट्रेंड असा सांगतो की जे लाभार्थी आहेत ते साधारणपणे सत्ताधाऱ्यांच्या बाजूने जातात. मध्य प्रदेश हे त्याचं सर्वात मोठं उदाहरण आहे की लाडक्या बहीणसहित अनेक गोष्टींचा त्यांना फायदा झाला आणि सरकारला याची पूर्ण जाणीव असल्यामुळेच मतदारांना बाहेर आणण्यासाठी सरकारने सगळे प्रयत्न केले असावेत असं दिसतं आहे.
हो.
आणि ज्याला पोल मॅनेजमेंट मी म्हणतो ते पोल मॅनेजमेंट इथे तरी यशस्वी झालंय.
हम्म हम्म हम्म.
पण जर अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर अधिक असेल आणि जर महिला मतदारांना महागाई, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नसणं हे जास्त महत्त्वाचं वाटलं असेल तर ते कदाचित उलटही जाऊ शकतं.
हम्म.
पण अशी शक्यता ज्याला एकच एक पॅन महाराष्ट्रामध्ये लोक अशा पद्धतीचा विचार करतायत असं मला तरी दिसलं नव्हतं.
हम्म हम्म.
उलट प्रतिवाद करण्यामध्ये महिला कार्यकर्त्यांचा सुद्धा खूप वेळ जात होता आणि तो प्रतिवाद होता महिलांच्या सुरक्षेचा.
नक्कीच नक्कीच. आणि त्यामुळेच अर्थात याचा फायदा जो आहे तो महायुतीला होईल असा एक अंदाज वर्तवला जातोय आणि तेवीस तारखेला चित्र स्पष्ट होईलच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.